गोळीबार क्षेत्रालगतचा परिसर हा सराव काळात संरक्षित करण्यासाठी आहे. याविषयीची अधिसूचना काढण्यात आली होती. मात्र एकही कुटुंबाचं स्थलांतर होणार नाही असं प्राध्यापक राम शिंदे म्हणाले. यामुळं शेतकऱ्यांचा संभ्रम दूर झालाय.
खरे कर्जुने इथल्या लष्करी सराव केंद्राभोवतीच्या तेवीस गावातील काही क्षेत्र दोन हजार एकवीस पर्यंत प्रतिबंधित म्हणून घोषित करण्यात आलंय. या कायम मात्र या गावाचं कायमस्वरूपी स्थलांतर केलं जाणार नाही, तर लष्कराच्या सराव तर लष्कराचा सराव ज्या दिवशी असेल त्याचवेळी फक्त परिसर निर्मनुष्य करणे किंवा इतर काही उपाय केले जातील. या विषयाची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची एक इंचही जागा जाणार नसल्याचं जिल्हा परिषद सदस्य सुजित झावरे यांनी सांगितलंय. पंधरा जानेवारी दोन हजार सोळा ते चौदा जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत पारनेर, नगर आणि राहुरी तालुक्यातील तेवीस गावातील क्षेत्र संरक्षित म्हणून जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे या गावांचं स्थलांतर होणार की काय अशी धास्ती गावकऱ्यांमध्ये निर्माण झाली होती. ही चर्चा जिल्हाभरात वाऱ्यासारखी पसरली. धास्तावलेल्या जनतेच्या भावनांचं राजकारणही सुरू झालं. मात्र प्रत्यक्षात एक इंचही जागा सरावासाठी संपादित केली जाणार नाही अथवा त्या गावातील जनतेला स्थलांतरित केलं जाणार नाही. या संदर्भात काही दिवसांपूर्वी राहुरी, पारनेर आणि नगर तालुक्यातील सरपंचांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली होती.
मध्ये या नोटिफिकेशन आतापर्यंत सात वेळा निघालंय. हे नोटिफिकेशन आठव्यांदा निघालेलं आहे आणि म्हणून ह्या आठव्यांदा पस्तीस वर्ष झालं हे नोटिफिकेशन निघतंय. कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला याच्यामध्ये डेव्हलपमेंटसाठी अडचण नाही, इरिगेशनसाठी अडचण नाही, घर बांधण्यासाठी अडचण नाही, कर्ज घेण्यासाठी अडचण नाही, जमीन विक्रीसाठी अडचण नाही, कोणत्याही स्वरूपाची अडचण नाही आलेली पस्तीस वर्षामध्ये, यापुढे देखील येणार नाही. आणि म्हणून हे लोकप्रतिनिधी आणि मी स्वतः यामध्ये लक्ष घालून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांच्याकडे एकोणीसशे अडोतीसच्या कायद्याप्रमाणे जर अंमलबजावणी होत असेल आणि जर आतापर्यंत पस्तीस वर्ष जर हे भूसंपादना हे जे नोटिफिकेशनची कारवाईच झाली नाही तर हे कशासाठी आपण नोटिफिकेशन काढतोय असा माझ्या मनात, शेतकऱ्यांच्या मनात जो प्रश्न निर्माण झाला आहे तो मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय घालू आणि संरक्षण मंत्र्याकडे दिल्लीमध्ये हा विषय घेऊन जाऊ आणि कायमस्वरूपी याच्यावरती मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण पक्ष अभिनिवेश बाजूला सारून शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्र येऊन हा प्रश्न मार्गी लावू.
यावेळी प्रशासनानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.